नमस्कार मित्रांनो, फॉर्च्यून फेवर्स the brave अशी एक इंग्लिश म्हण आहे. म्हणजे जर तुम्ही कष्ट करत असाल तर तुम्हाला नशीब पण साथ देतं असा त्याचा अर्थ. आता एक तुम्हाला छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये एक ॲथलीट, स्केटिंग करणारा ॲथलीट गोल्ड मेडल त्याला मिळतो आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण त्याच्याबद्दलची जास्त माहिती जाणून घेऊया. आता हा जो ॲथलीट आहे ज्याने गोल्ड मेडल मिळवलं या फायनलमध्ये, तर ही बेसिकली 2002ची सॉल्ट लेक सिटीमध्ये जे विंटर olympic झालं होतं त्याच्यामधली 1000 मीटरची fast skating, short track fast स्केटिंगची final होती. त्याच्यामध्ये हा जो खेळाडू जिंकला आहे तो आहे स्टीवन ब्रॅडबेरी फ्रॉम ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियन आहे तो. तर हे तुम्ही पाहिलं असेल, 4 जण फायनलमध्ये, 5 पैकी 4 जण पडले आणि 5वा जो पडला नाही तो पहिला आला आणि त्याला गोल्ड मेडल मिळालं. तर ही जी गोष्ट आहे याच्यामध्ये ही जर क्लिप आपण पाहिली तर आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, हा तर नशिबाने याला गोल्ड मेडल मिळालं. ही गोष्ट जरी खरी असली की या 3 मिनिटाच्या किंवा या फायनलमध्ये त्याला नशिबाने साथ दिली असली तरी पण त्याच्या मागचे जी हिस्ट्री आहे, इतिहास आहे तो जाणून घेणे महत्त्वाचं आहे. कारण हा माणूस इथपर्यंत पोहोचला कसा हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा जो स्टीवन ब्रॅडबरी आहे, एकतर तो येतो क्वीन्सलँड नावाचा जो एरिया आहे ऑस्ट्रेलियामधला, हा एक ट्रॉपिकल प्रदेश आहे, म्हणजे विषुववृत्तीय किंवा उष्ण असा. तर याच्यामध्ये बर्फाचा आणि आईस स्केटिंगचा काही संबंध नाही. तरी पण हा खेळाडू जो आहे तो 1990 पासून आईस स्केटिंग करतोय, क्वीन्सलँडमध्ये प्रॅक्टिस करतोय ऑस्ट्रेलियाच्या, ज्याच्यामध्ये तापमान वगैरे हे बर्फासाठी किंवा आईस स्केटिंगसारख्या खेळासाठी अजिबात सुटेबल नाही आहे, अनुकूल नाही आहे. तर याच्यामध्ये हा आईस स्केटिंग नावाचा खेळ तो सिलेक्ट करतो स्टीवन ब्रॅडबेरी आणि त्याच्यामध्ये तो प्रॅक्टिस करतो. आर्थिक परिस्थिती काही चांगली एवढी काही खूप व्यवस्थित वगैरे अशी नाही आहे आणि सपोर्ट पण तसा लिमिटेडच आहे, गायडन्स पण लिमिटेड आहे. तर 1990 पासून तो प्रॅक्टिस करत असताना 1994मध्ये जी लिल हायमरमध्ये विंटर olympic झालं त्याच्यामध्ये बाकीच्या 3 फेलो ऑस्ट्रेलियन स्केटर्स बरोबर, आईस स्केटर्स बरोबर त्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे. तर हे सगळे काबाड कष्ट परिस्थितीच्या आणि वातावरणाच्या विपरीत जाऊन हे सगळं त्यांनी मिळवलेलं आहे. 1994मध्ये त्याला ब्रॉन्झ मेडल मिळतं त्यांच्या टीमला रिलेमध्ये आणि चौघांना पण. आणि त्यानंतर मग तो प्रयत्न करत राहतो. 1998च्या नागानो olympic मध्ये तो पार्टिसिपेट करतो पण मिळू शकत नाही काय त्याला पदक वगैरे.
त्यानंतर त्याच्या दोनमध्ये मोठे ॲक्सिडेंट्स होतात. एका स्पर्धेमध्ये खेळत असताना त्याच्याबरोबरच्या आईस स्केटरचा जो स्केट असतो, जो स्टीलने बनलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्या थाईला, त्याच्या थाईमध्ये खूप मोठी जखम होते. त्याच्यामध्ये 110 टाके वगैरे पडतात, 4 लिटर रक्त त्यामधून वाया जातं आणि कसाबसा तो वाचतो असा प्रकार. त्यानंतर 2000मध्ये एका त्याच्या समोरचा जो स्पर्धक आहे तो पडल्यामुळे त्याला क्रॉस करण्यासाठी हा थोडीशी उडी मारतो आणि खाली लँड करताना चूक झाल्यामुळे तो एका शेजारची वॉल असते, आईस स्केटिंग रिंगच्या बाजूला जी वॉल असते त्याच्यावर जाऊन धडकतो आणि त्याच्यामुळे त्याची नेक ब्रेक होते, मान ब्रेक होते, तुटते आणि त्यानंतर परत त्याला काही त्या मेडिकल रिहॅबिलिटेशनमधून जावं लागतं वगैरे वगैरे. डॉक्टर असं म्हणतात की तू नंतर आता आईस स्केटिंग करू शकणार नाहीस, तरी पण तो परत जोमाने उभा राहतो आणि 2002च्या सॉल्ट लेक सिटी ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेट करतो. आता इथे पण त्याचे बाकीचे जे 5000 मीटरची रिले असेल किंवा बाकीचे जे खेळ आहेत त्याच्यामध्ये तो जास्त काही चमक दाखवू शकत नाही. वय 30 ऑलरेडी झालेलं असतं आणि त्याचेच प्रतिस्पर्धी हे खूप नावाजलेले ॲथलीट्स असतात. तर तो कसाबसा क्वार्टर फायनलमध्ये ओपनिंग राऊंडमध्ये तो फर्स्ट येतो, त्यामुळे तो पुढच्या राऊंडमध्ये जातो. क्वार्टर फायनलमध्ये तिसऱ्या नंबरला येतो आणि जवळजवळ त्याचं आव्हान संपलेलं असतं स्पर्धेमधलं. पण जो 2 नंबर आलेला असतो क्वार्टर फायनलमध्ये त्याला बार केलं जातं ऑब्स्ट्रक्शनमुळे. त्यांनी कोणत्या खेळाडूला ऑब्स्ट्रक्ट केल्यामुळे त्याला बार केलं जातं आणि डिस्क्वालिफाय केलं जातं. त्यामुळे स्टीव्हनला सेमीफायनलचा चान्स मिळतो. आता सेमीफायनलमध्ये गेल्यानंतर पण तिथे त्याच्या आधीचे जे 3 स्पर्धक आहेत त्यातले 2 स्पर्धक पडतात, डिस्क्वालिफाय होतात आणि हा शेवटी असून 4 नंबरला असून सुद्धा क्वालिफाय होतो, कारण तो 2 नंबरला आलेला असतो. तर अशी नशिबाची साथ त्याला मिळते आणि तो फायनलमध्ये पोहोचतो. आता फायनलमध्ये खूप मोठी स्पर्धा आहे, कारण हे जे बाकीचे 4 स्पर्धक आहेत, कॅनडाचे, USAचे, चायनाचे, हे खूप नावाजलेले स्पर्धक आहेत आणि त्यांचं गोल्ड जवळजवळ फिक्स आहे. तर मग या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये हे स्टीवन ब्रॅडबरीला हे 100% कळतं की आपण वयाच्या मानाने या लोकांशी, या नवीन नवतरुण स्पर्धकांशी स्पर्धा तर करू शकत नाही, मग आपण काय करूया. त्याने आधी पाहिलेलं असतं सेमीफायनलमध्ये की काही हे जे जसा अंतिम रेषा जवळ येते तसे स्पर्धकांच्या मधली खुन्नस म्हणता येणार, स्पर्धा वाढल्यामुळे आणि एकमेकांना पहिला येण्याच्या या सगळ्या जोशामध्ये काही चुका घडतात आणि काही स्पर्धक बाहेर फेकले जातात, म्हणजे बाहेर डिस्क्वालिफाय होतात, ॲक्सिडेंट झाल्यामुळे असेल किंवा बॅलन्स गेल्यामुळे असेल, अशा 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 गोष्टी होत आहेत. तर तो फायनलची एक अतिशय सुंदर अशी आणि साधी अशी स्ट्रॅटेजी ठरवतो की आपण फक्त शेवटपर्यंत उभं राहायचं, लास्ट मॅन स्टँडिंग. आणि मग तो फायनलमध्ये पार्ट घेतो. तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो फायनलचा फायनल लॅप आहे. त्यांच्याकडे जे लॅप्स असतात 1000 मीटर कंप्लीट करण्यासाठी राऊंड मारतात ते, त्याच्यामधला हा फायनल लॅप आहे. जर तुम्ही पाहिलं तर या फायनल लॅपमध्ये सुद्धा ते पहिले 4 स्पर्धक आहेत त्यांच्या साधारण 15 ते 20 मीटर तो मागे आहे.
आणि शेवटचा जो कॉर्नर येतो तिकडे हे चार स्पर्धक जीवाच्या आकांताने जेव्हा गोल्ड मेडल मिळवण्यासाठी स्पीड वाढवतात तेव्हा काही चुका घडतात, काही एकमेकांना धक्का लागतो, एकमेकांचे स्केट अडकतात, त्यामुळे हे चारही स्पर्धक बाहेर फेकले जातात. आणि हा 10 ते 15 मीटर मागे असल्यामुळे त्याला तेवढा वेळ मिळतो की त्या बाहेर जाणाऱ्या स्पर्धकांचा अडथळा त्याला येत नाही आणि तो बाजूने निघून ती अंतिम रेषा पार करतो. अशा रीतीने तो व्हिडिओ त्याच्याबद्दलचा होता. तर सांगायचा मुद्दा असा की प्रतिकूल परिस्थितीमध्ये, वातावरणामध्ये आणि सपोर्ट नसताना, गायडन्स नसताना पण एखादा माणूस जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्या 10-12 वर्षाच्या परिश्रमाच्या ॲक्सिडेंट नंतर पण तो उभा राहतो. तर त्या 10-12 वर्षाच्या अथक परिश्रमाची परिणती ही अशी विंटर olympic मध्ये गोल्ड मेडल मिळून होते. कारण याच्या आधी 1990च्या त्यांना जेव्हा पहिलं ब्रॉन्झ मेडल मिळालं 1994, त्याच्या आधी ऑस्ट्रेलियाने विंटर olympics मध्ये कधीही पदकं घेतलेली नाही आहेत. आणि वैयक्तिक गोल्ड मेडल तर नव्हतंच विंटरमध्ये olympic स्केटिंगमध्ये. त्यामुळे 2002ची जे सॉल्ट लेक सिटीमधली विंटर olympic होती त्याच्यामध्ये हा माणूस शेवटपर्यंत, जेव्हा डॉक्टर म्हणाले तो उभा राहणार नाही ॲक्सिडेंट नंतर, त्यानंतरही उभा राहिला आणि खडतर मेहनत घेतली आणि त्याचा ते परिपाक होता गोल्ड मेडल. त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये नंतर असं बोलला पण होता की हे जे गोल्ड आहे हे त्या 3 मिनिटासाठी नसून मागच्या 10-12 वर्षांसाठी आहे. तर असा हा प्रकार, फॉर्च्यून फेवर्स the brave किंवा you are being at the right place at right time असं जेव्हा म्हणतो, योग्य ठिकाणी योग्य वेळी असणं, जेव्हा नशीब तुम्हाला साथ देतं, नशिबाने साथ देण्यासाठी तुम्ही योग्य वेळी योग्य ठिकाणी असलं पाहिजे आणि त्या योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी त्याला 12 वर्ष काबड कष्ट घ्यावे लागले. असा या सगळ्या गोष्टीचा मथितार्थ आहे. त्यामुळे आपण जर योग्य वेळी योग्य ठिकाणी नसू तर नशीब बरोबर असून सुद्धा आपल्याला रिझल्ट गोल्ड सुवर्णपदक मिळवता येणार नाही. धन्यवाद.